नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी सहा हजार सातशे एकोणनव्वद क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे दहा हजार चारशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे छप्पन रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अकरा क्विंटल अवकाळी जास्तीचा दर आहे दहा हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी सतरा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी दहा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आष्टी जालना या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल.